स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत दिंडोरी तालुक्यातील रासेगाव शिवारात 6,64,000चा अवैध गुटखा जप्त. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत पेठ गुजरात महामार्गावर रासेगाव फाटा परिसरात हिरव्या कारमध्ये गुटख्याची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने रासेगाव फाटा परिसरात सापळा रचून इनोव्हा कारसह वाहतूक करणारा आसिफ पठाण यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 6,64,530 रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुटखा व मद्याची तस्करी रोखण्यासाठी कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोडे, पोलीस हवालदार किशोर खराटे, प्रवीण सानप, पोलीस नाईक प्रदीप भैरम, गिरीश बागुल, विनोद टिळे यांच्या पथकाने कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.